नमस्कार मित्रांनो, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्री शिवाजी महाराज यांची जयंती समीप येत आहे. या शिवजयंतीच्या शुभपर्वावर आपण महाराजांचा जन्मोत्सव साजरा करतो. त्यांच्या विचारांचा आणि इतिहासाचा वारसा जपण्याचा शुभ दिन म्हणून याकडे पाहिलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवछत्रपतींच्या इतिहासावर एक नजर टाकणार आहोत. चला तर मग अजून वेळ न दवडता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्याआधी होईल एक छोटासा इंट्रो. कुठेही जाऊ नका, तुम्ही पाहत आहात Clear-Cut. भारतवर्ष भरतखंडात वसलेला एक वैभवसंपन्न देश. सोने की चिडिया असं म्हणून ओळखला जाणारा विश्वगुरू आणि याच सर्व गोष्टींकडे जगाचं लक्ष वेधलं गेलं. बघता बघता साऱ्या जगाची पावले भारताच्या दिशेने वळू लागली आणि भारत अधोगतीकडे झुकू लागला. मोठमोठ्या सत्तांनी या स्वर्णभूमीवर आपले पाय रोवायला सुरुवात केली आणि त्यापैकीच एक होते मुघल. त्यांची सत्ता आणि आतंक पराकोटीचा होता. बेमालूम कर लावून जनमानसांना लुबाडलं जात होतं. घरं जळत होती, माणसं पोळत होती, माता भगिनींच्या इभ्रती रस्त्यावर टांगल्या जात होत्या. देव, देश आणि धर्म सारं पणाला लागलं होतं. रयतेला कोणीच वाली उरला नव्हता. पण भगवंताने गीतेत सांगितल्याप्रमाणे जेव्हा जेव्हा धर्माचा नाश होतो तेव्हा तेव्हा धर्मसंस्थापनेसाठी तो जन्म घेतो आणि झालंही तसंच. महाराष्ट्राच्या गडातटांचे माथे हळूहळू उंचावू लागले. शिवनेरी गडाला सप्तसिंधू स्पर्श करू लागल्या आणि म्लेच्छ संहारण्यासाठी शिवशंभूने जिजाऊंच्या पोटी जन्म घेतला. शिवनेरीचे बुरुज अभिमानाने तटस्थ झाले. शिवाईच्या आशीर्वादाने मिळालेला हा प्रसाद म्हणून बाळाचे नाव शिवाजी ठेवले गेले. हेच ते युगपुरुष छत्रपती श्री शिवाजी महाराज. मुंगीने हत्तीशी झुंज देण्याची चेष्टा करावी तसे मूठभर मावळ्यांना घेऊन राजांनी प्रचंड मुघलशाही विरोधात बंड केले. हे स्वराज्य व्हावे अशी आशा उराशी कवटाळून त्यांनी कैक वर्ष मुघलांशी संघर्ष सुरू ठेवला. वयाच्या केवळ 16व्या वर्षी तोरणा काबीज करत राजांनी स्वराज्याचे तोरण बांधले आणि मग रायगड, प्रतापगड, सिंहगड, पुरंदर असे अनेक बालेकिल्ले राजांनी हस्तगत केले. राजांच्या आयुष्यात अनेक पेचप्रसंग आले, पण त्यांच्या बुद्धिचातुर्यापुढे ते फार काळ टिकले नाहीत.
मग अफजलवध असो किंवा आग्र्याहून सुटका असो, राजांनी त्यातून निसटण्याचा मार्ग शोधून काढलाच. दख्खन विजयासाठी आलेल्या मुघलांना शिवछत्रपतींच्या शौर्याने सह्याद्रीचा एक पत्थरही माघारी नाही नेता आला आणि औरंगजेबचे दख्खन विजयाचे स्वप्न अखेरपर्यंत केवळ स्वप्नच राहिले. तर मित्रांनो, हा आहे आपल्या शिवछत्रपतींचा ज्वलंत इतिहास. ही केवळ जीवनगाथा नाही, तर ही शौर्यगाथा आहे. या शिवजयंतीला आपण महाराजांचे विचार आत्मसात करूया. त्यांचा जन्मोत्सव अतीव आनंदाने साजरा करूया. महाराजांचा इतिहास एवढ्या कमीत कमी वेळात सविस्तरपणे मांडणे शक्य नाही, पण जर तुम्हाला राजांचा इतिहास सविस्तरपणे ऐकायचा असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्याकडे शिवजयंती कशी साजरी केली जाते हे देखील सांगायला विसरू नका आणि कॉमेंटमध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय असा जयघोष करायलाही विसरू नका. आम्ही तुमच्यासाठी असेच नवनवीन माहितीपूरक व्हिडिओज घेऊन येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत. तोवर स्वस्त.